शिवसेनेचे वादग्रस्त मंत्री आणि आमदार यांना एकनाथ शिंदे यांच्याकडून कानपिचक्या देण्यात आलेल्या आहे. गेल्या काही दिवसात एकनाथ शिंदे यांचे मंत्री आणि आमदार वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत आणि त्यांच्या अडचणीत देखील वाढ झालेली आहे. त्यांचे काही व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. यामुळे एकनाथ शिंदे यांनी आपल्या आमदारांना आणि मंत्र्यांना चांगलीच तंबी दिलेली आहे. त्यावर बोलताना एकनाथ शिंदे असं म्हणाले की तुमच्यावर दाखवलेली बोटं ही माझ्याकडे असतात, तुमचे आमदार काय करता असा मला प्रश्न विचारला जातो. तुम्ही सगळी माणसं माझी आहात, आपण सर्व एक कुटुंब आहोत. तुमची बदनामी म्हणजे माझी बदनामी आहे. चुकीच्या गोष्टींवर एनर्जी वाया घालू नका. बदनामीमुळे काही मंत्र्यांना घरी बसावं लागतं. तर एकनाथ शिंदे हे सर्व का बोलले जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे यांचे आमदार आणि मंत्री वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. मंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतो. ते चड्डी बन त्यामध्ये ते चड्डी बनियानवर एका रूममध्ये बसलेले असतात, हातात सिगारेट असती आणि समोर भरलेली पैशांची बॅग. त्यानंतर आमदार संजय गायकवाड यांनी खराब अन्न दिल्यामुळे आपल्या रूममधून टॉवेल आणि बनियानवर कॅन्टीनमध्ये जाऊन कॅन्टीन चालकाला मारहाण केली. त्याचाही व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर मागे काही दिवसांपूर्वी भरत गोगावले यांनी टॉवेलवर एक अघोरी पूजा केली. त्यामुळे या सर्व गोष्टींचा मुद्दा विरोधकांनी विधान भवनात चांगलाच उचलून धरलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी मागच्या अडीच वर्षामध्ये लोकांमध्ये एक चांगली इमेज तयार केली आहे, एक कार्यकर्ता म्हणून इमेज तयार केलेली आहे. पण हे सर्व फक्त एकनाथ शिंदे यांनाच जमलं, त्या त्यांच्या कुठल्याही आमदाराला आणि मंत्र्याला हे करता आलं नाही, हे जमवता आलं नाही. त्या त्या सर्व आमदारांच्या आणि मंत्र्यांच्या गैरवर्तनामुळे शिंदे यांच्या इमेजला कुठेतरी धक्का लागतोय. शिंदे यांची इमेज कुठेतरी डाऊन व्हायला लागली आहे. ते पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर असताना येणाऱ्या निवडणुकांमध्ये या सर्व गोष्टींचा परिणाम भोगायला लागू नये म्हणून एकनाथ शिंदे यांनी आपल्या आमदारांना आणि मंत्र्यांना कानपिचक्या दिल्या असाव्यात अशी चर्चा आहे. तर या सर्व मुद्द्याकडे तुम्ही कसं बघतात कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र.